नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं sheetal's food cornerमध्ये. हिवाळा सुरू झालाय आणि गाजर हलवा कोणत्याही घरात होणार नाही असं होतच नाही. तर आज आपण पाहणार आहोत साधी सिंपल अगदी सोपी झटपट होणारी रेसिपी म्हणजे गाजर हलवा. त्यासाठी मी इथे अर्धा किलोला थोडे जास्त गाजर घेतलेले आहेत. ते मस्त धुवून त्याची साल आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यावरचे जे थोडे थोडे जे खराब घाण असते किंवा मग साल असते ती निघून जाईल. अशा प्रकारे संपूर्ण माझे पाहू शकताय मी गाजर सोलून म्हणजे त्याची साल काढून घेणार आहे. गाजर हलवा थंडीमध्ये खायला खूप छानही लागतो आणि गाजर आपल्या तब्येतीसाठी म्हणा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. त्याच्यामुळे आवर्जून गाजरांचं सीझन आलं की गाजर हलवा हा बनवावाच. गाजर आपले चांगले साल काढून झालेले आहेत. आता आपण गाजर एक एक करून किसून घेऊया. गाजर कोणी कोणी डायरेक्ट मिक्सरलाही वाटतं, परंतु किसल्याने गाजर हलवा हा दिसायलाही सुंदर दिसतो आणि झटपटही शिजतो. त्याच्यामुळे तुम्ही किसू शकता किंवा मग मिक्सरमधूनही वाटू शकता. आता मी संपूर्ण गाजर असेच किसून घेणार आहे. गाजर आपल्या डोळ्यांसाठी केसांसाठी खूप फायदेशीर असतात, त्याच्यामुळे गाजर आले की आवर्जून एकदा गाजर हलवा करायचाच. गाजर माझे छान किसून झालेले आहेत. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे. तुम्ही तुपात बनवा, तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलातही बनवलं तरी चालेल. 2 चमचे तूप घालणार आहे आणि तूप छान गरम झालं की मग त्यामध्ये आपण आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता, मनुका, चारोळे कोणतेही ड्रायफ्रुट्स घालू शकता. आता मस्त मी यामध्ये काजू, बदाम आणि काळे मनुके घेणार आहे. मनुके कोणत्याही गोड पदार्थाला आमच्या घरामध्ये खूप छान लागतात. आवडीने सर्वजण काळा मनुका असो किंवा मग तो आपला नॉर्मल मनुका असो सगळेच खातात. त्यामुळे मी इथे काळे मनुके घातलेले आहेत. आपले ड्रायफ्रुट्स छान भाजलेले आहेत. आता मी यामध्ये किसलेले गाजर घालणार आहे. गाजर छान एक 10 ते 12 मिनिटं लो फ्लेमवरच आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुपामध्ये परतलं की गाजर हलवाला जो फ्लेवर येतो तो खूप छान लागतो आणि एकदम चविष्ट आपला गाजर हलवा तयार होतो. त्याला खव्याचीही गरज पडत नाही आणि सिंपल साधा दुधामध्येही हा गाजर हलवा खूप छान लागतो. आता कमीत कमी इथे मी 10 ते 12 मिनिटं गाजर हलवा छान परतणार आहे. झाकण ठेवायचं नाहीये, असाच छान परतून घ्यायचा आहे आपल्याला.
पाहू शकता आपलं गाजर चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. गाजर छान सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी 1 वाटी दूध घालणार आहे. तुम्ही थोडा खवाही घालू शकता, परंतु नुसत्या दुधामध्येही गाजर हलवा खूप छान लागतो. 1 वाटी म्हणजे साधारणतः इथे मी 200 ml दूध घेतलेलं आहे. आणि थोडंसं चवीनुसार आपल्याला या गाजर हलव्यामध्ये मीठ घालायचं आहे. मी मीठ घातलेलं नाहीये कारण माझे बदाम सॉल्टेड बदाम होते म्हणून मग मी मीठ घातलेलं नाहीये, परंतु गोडाला नेहमी चिमूटभर मीठ घालावं. आता मी यावर झाकण ठेवून एक 5-6 मिनिटं हे होऊन देणार आहे, शिजून देणार आहे. छान झाकण ठेवून देणार आहे आता. आणि मग एक 5 ते 6 मिनिटांनंतर पाहू शकता आपला गाजर हलवा असा तयार झालेला आहे. अजून थोडंसं दूध जर राहिलं असेल त्यामध्ये तर पुन्हा एकदा 1-2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून पुन्हा हे दूध जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं दूध छान आटलेलं आहे. गाजर हलवाही दिसायला फार सुंदर दिसत आहे. आणि आता यामध्ये मी जेवढं दूध घेतलं होतं तेवढंच किंवा त्यापेक्षा थोडीशी साखर आपल्याला कमी यामध्ये घालायची आहे. अगदी किंचितशी कमी घालायची आहे दुधापेक्षा. साधारणतः इथे मी साखरही 200 ग्रामच घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी तुमच्या आवडीनुसार जसं कमी गोड किंवा जास्त गोड लागतं त्यानुसार तुम्ही यामध्ये घालू शकता, पण हे प्रमाण अगदी बरोबर आहे. 200 ml दूध आणि 200 ग्राम साखर, एकदम प्रमाण बरोबर आहे. आणि आता साखर घातल्यानंतर थोडंसं गाजर हलव्याला आपल्या पाणी सुटणार आहे, तर ते पाणी सुकेपर्यंत आपल्याला पुन्हा गाजर हलवा छान परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पाहू शकता मस्त तयार झालेला आहे आपला गाजर हलवा. तुम्ही आवडीनुसार मग त्यामध्ये वेलची पूडही घालू शकता. अशा प्रकारे सुंदर आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी sheetal's food cornerला नक्की सबस्क्राईब करा.